नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान घाटकोपर दुर्घटनेतील होर्डिंग मालकाचा आणि संजय राऊतांचे भाऊ सुनील राऊत यांचा काय संबंध आहे, असा सवाल भाजप आमदार नितेश राणेंनी उपस्थित केला आहे. तसेच याबाबत चौकशी करून संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान नितेश राणे म्हणाले की घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून असंख्य निरपराध मुंबईकरांना आपला जीव गमवावा लागला आहे. या संबंधित होर्डिंगच्या कंपनीला मुंबई महापालिकेने आधीच होर्डिंग काढण्याची नोटीस दिली होती, परंतु या कंपनीच्या मालकाने ते ऐकलं नाही, अशी माहिती पुढे आली आहे. दरम्यान या कंपनीच्या मालकाचे नाव भावेश भिडे असे आहे. हा भावेश भिडे नेमका कुणाचा पार्टनर आहे? संजय राऊतांचे भाऊ सुनील राऊत आणि या भावेश भिडेचा काय संबंध आहे? भावेश भिडेला सोबत घेऊन सुनील राऊतांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंसोबत फोटो काढला होता का? याचं उत्तर संजय राऊतांनी द्यावं. संजय राऊत रोज सकाळी उठून भ्रष्टाचाराचे आरोप करत पत्र लिहित बसतात. आता एक पत्र पोलीस आयुक्तांनाही लिहा. भावेश भिडेमुळे आणि त्याच्या पार्टनरमुळे निरपराध मुंबईकरांना काल जीव गमवावा लागला आहे. ते होर्डिंग वेळेत काढलं असतं तर आज ते जिवंत असते. त्यामुळे या दुर्घटनेत जबाबदार असलेल्या सर्वांचीच लवकरात लवकर चौकशी करून त्यांना अटक करण्यात यावी, अशी मागणी नितेश राणेंनी केली आहे. दरम्यान वादळी वाऱ्यामुळे मुंबईतील घाटकोपर परिसरातील होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळण्याची दुर्घटना घडली. या दुर्घटनेत जवळपास 14 लोकांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. दरम्यान या होर्डिंग कंपनीचा मालक भावेश भिडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.